नमस्कार मंडळी, कोकणातला या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा नवीन भागामध्ये स्वागत. आज आपण आले गावाला. तर हनुमान जयंतीचा उत्सव आहे आपल्याकडे 22 आणि 23 तारखेला. त्यासाठी गावाला पण सगळे फॅमिली आलेलो आहोत. तर हे आहे आपलं गावचं घर. आणि तर आज आपण स्पेशल काजूची बियांची भाजी बनवणार आहोत. त्यानिमित्ताने हा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. ते बिया काढून झालेले आहेत, हे बघा. आणि आता ह्या ज्या बिया आहेत ना आहे, आपण असं हे ठेवतो ना, सुकवून ठेवतो ना. पावसामध्ये जेव्हा मच्छर येते ना, तेव्हा ह्या काजूच्या बिया आम्ही त्या धुरीमध्ये टाकतो, म्हणजे जे मच्छर वगैरे पळवण्यासाठी त्याचा उपयोग चांगला होतो. आणि ह्या आम्ही असा ठेवून देणार. आणि ह्या आणि कशाला आहे आणि विस्तव पेटवा सुद्धा उपयोग होतात ते.
आणि विस्तव पेटवाय पण होतात. विस्तव पेटवाय.
अंजू इथे बघा कांदा भाजते. हे इकडं ओल्या ओल्या म्हणजे हे ओलं वाटण आहे ना अंजू, सुकं वाटण आहे, हे सुकं वाटण आहे. इथे लसूण सोलते. आणि इकडे बघा, इकडे स्मित, हा बघा, हाय स्मित. इकडे दात दाखव तुझे, स्मितचे दात बघा. ई. आणि वहिनी इकडे काही तयारी करते, वहिनी बनवते भात बनवते. आणि इकडे आज आम्ही काजूच्या बिया ह्या बघा ह्या उकडलेल्या आहेत. आणि इकडे अंडी, म्हणजे आम्ही या अंड्यामध्ये आम्ही काजूच्या बिया टाकून आज भाजी करणार आहोत. आणि हे आमच्या हे गाईचं, आमच्या घरच्या गाईचं दूध आहे. आणि स्वरूप बघा इकडे मॅगी खातोय. स्वरूपची मॅगी खाऊन झाली जवळजवळ. हाय, काय खातोयस? आपण काय कापलं मागाशी? चाक कापली. कशी कापली चाक? ए स्मित, इकडे इकडे. हे बघ, आई काय कापते सांग.
बिया.
आई आमची कापते बिया. तुला आवडत नाही ना? हा, तुला नाही आवडत बिया? भाजी नाही खाणार बियांची तू? बघा, आईच्या सगळ्या जवळजवळ बिया कापून झाल्यात. आई, पप्पाने आणलं ना या? कधी गेले पप्पा बिया आणायला?
काल सकाळी.
काल सकाळी.
अक्षय होते.
हां, मला ताजे बिया आहेत. झाला आपला आता मसाला तयार.
तर ही अंडी आपण उकडली होती ना, ती आता अंडी वहिनी फोडून घेते, सोलून घेते म्हणजेच. तोपर्यंत बघा, ही मगाशी तुम्हाला हे घरच्या गायचं दूध दाखवलं होतं ना, त्याची चहा बनवली मस्त. बघा चहाचा कलर बघा, गावचं दूध ते गावचं ओरिजिनल दूध असतं. तर हे आहे आमची मागच्या दारातली चूल. त्या मागच्या दाराच्या चुलीमध्ये सगळं भाकरी किंवा गरम पाणी तापवलं जातं आणि बाकीचे जेवण असतं, भाजी वगैरे, ते ह्या गॅसवरती बनवले जाते इकडे. आणि अंजू आता भाकरी भाजते. तर आम्ही जवळजवळ आज घरी आमच्या जवळजवळ किती माणसं आहे का अंजू आपण? किती माणसं आहेत आपण आज?
10.
आज आम्ही 10 माणसं आहेत, त्यामध्ये प्रत्येकाला दोन दोन भाकऱ्याप्रमाणे अंजू आज 20 भाकऱ्या बनवणार आहे. आणि हा आहे गावचा भिडाचा तवा, हा आहे लोखंडाचा, पण ह्या भिडाच्या तव्यावरती भाकऱ्या मस्त येतात. आणि अंजू इथे पीठ मळते. गरम पाणी घेतेस काय का? नाही, गरम पाणी नाही घेतले.
थंड.
ही आपली अंडी सोलून झालेली आहेत. हे बघा, पण किती अंडी आहेत?
8.
तर चला आपण गरम गरम चहा पिऊया. तोपर्यंत चहा तयार झालेला आहे. हे बघा, असं वाटतं की म्हणजे गुळाचा चहा वाटतोय ना, ओरिजिनल दूध आहे ना, मग तसं ते. ही आहे मला, ही मला चहा जास्त लागते. बस बस, अजून घे त्यातली, कमी कर माझ्यातली, कमी कर माझ्यातली, कमी कर. मित्रांनो, या चहा प्यायला गावची चहा ही बघा, मस्त गावच्या वातावरणामध्ये. गरमी तर होते पण चहा तर पाहिजेच.
तर मित्रांनो चला आपण काजूच्या बियांची भाजी कशी बनवतात ते वहिनी सांगेल आपल्याला. तर वहिनी प्रथम टाकते, पहिले टाकले तेल. किती किती चमचे आहे वहिनी? 2 चमचे हे तेल टाकलं. आमची ही पली आहे तेलाची, ती टाकलेली आहे. तो पण इकडं साहित्य बघून घ्या. हे आहे इकडं हळद, हे आहे तिखट मसाला, हे आहे ओलं वाटण केलेलं आहे आणि ह्या काजूच्या बिया आहेत. आणि इकडे स्वरूप आलं बघा. स्वरूपला स्वरूप काजूच्या बिया आवडतात, आवडतात ना? आणि हा बघा संडे गरम मसाला आहे. आणि ही इकडे आहे स्वरूप सांग, स्वरूप काय आहे?
अंडे.
काय आहे? अंडी आहे. आणि इकडे हे मीठ आहे, चवीनुसार टाकायचं आहे. तर प्रथम तर आपलं तेल गरम होऊ द्या. नंतर हा फोडणीसाठी कांदा कापते वहिनी. एक कांदा घेतला नॉर्मली फोडणीसाठी. वाटण तर आहेच, वाटणामध्ये सुद्धा म्हणजे काय वाटणामध्ये सुद्धा कांदा आहे ना, पण जो हा कांदा आहे तो भाजलेला कांदा आहे आणि हा कांदा फक्त आहे तो आपल्याला फोडणीसाठी वहिनी वापरणार आहे. कांदा आणि एक टमाटर घेतलेला आहे. आणि ह्या आमच्या आल्यात काऊच्या मैत्रिणी. तुझं नाव सांग. हे आहे कनिष्का, ही आहे परी. परी किती वेळा आहेस तू?
चौथीला जाणार.
चौथीला जाणार. आणि तू?
सहावीला जाणार.
सहावी. आणि रुवा तू?
तिसरीला.
रुवा आता तिसरीला जाणार आहे. आणि हे आमच्यात काव्याच्या मैत्रिणी आमच्याच वाडीतल्या आहेत सगळ्याजणी. या काव्याच्या सगळ्या बहिणी आहेत, सगळ्या काकांच्या मुली आहेत काव्याच्या. आणि हे बघा यांच्या इकडे गाडी वगैरे आलेले आहेत. तर चला आपण, आणि हे बघा हे आमच्या इकडचे आमचा माझ्या बारीचा जो एक पहिली बारी झाली त्या बारीचा शोचा आहे. इकडे आमचे फोटोज वगैरे आहेत. एक गिफ्ट भेटलेलं आहे आणि इकडे माझे हे पुरस्कार भेटले त्याचं सन्मानपत्र आहे. तर चला वहिनी आता बघूया, कांदा आणि टमाटर कापला तर आता फोडणी देते. फोडणी मस्त तडतडले. तर थोडा आपला हा व्हिडिओ मोठा होणार आहे, कारण गावची काजूची भाजी म्हटलं थोडा व्हिडिओ मोठा होणारच. ते मस्त असं मिक्स करून घ्यायचं, लालसर होईपर्यंत भाजायचं वहिनी कांदा.
असं घेते मला.
कांदा ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे. थोडा अजून ब्राऊन व्हायला पाहिजे.
हां, आणि अजून झाला ब्राऊन नाही ना अजून?
नाही.
होत आला जवळजवळ.
होत आला.
गॅस कसा फास्ट ठेवायचा की मीडियम?
फास्ट ठेवलाय.
फास्ट ठेवायचा. आणि इकडे हे छोट्या मुलांसाठी, म्हणजे जे गोळ्या वाटणातलं आहे ना, स्वरूप आणि स्मित तिखट कमी खातात, त्यामुळे त्यांना हे बनवलेलं आहे. तुम्हाला दाखवेल वहिनी. हे बघा, हे बघा, हे छोट्या मुलांसाठी, म्हणजे छोटी मुलं ही कमी तिखट खातात त्यांच्यासाठी सुद्धा ही स्पेशल डिश आहे. हे बघा, बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, माझ्या पण सुटलं तोंडाला पाणी. आणि हे बघा, त्यामध्ये 2 अंडी टाकलेत स्मित आणि स्वरूपसाठी. आणि पुन्हा असं झाकण लावते वहिनी असं. आणि पुन्हा गॅस एकदम बारीक केला आहे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, आपला कांदा जवळजवळ भाजलेला आहे, भाजला ना, खरपूस भाजला आहे कांदा, ब्राऊन झाला आहे.
कांदा ब्राऊन झाला आहे. हा, खरपूस.
आणि आता त्यामध्ये टमाटो ॲड करते. तर टमाटो सुद्धा त्यामध्ये मिक्स व्यवस्थित झालेला आहे. वहिनी आता काय टाकणार?
आता मसाला टाकणार आहे, तिखट मसाला.
कुठला मसाला? आता हा तिखट मसाला आहे. हा कुठला मसाला आहे?
आपला BTC.
BTC मसाला, जो सहजपणे गावाला रव्याच्या दुकानात भेटतो ना?
गावाला भेटतो. हां.
कसा किलो तो?
300 रुपये किलो.
300 रुपये किलो. आणि आम्ही शक्यतो हाच मसाला वापरतो, BTC मसाला गावाला.
2 चमचे मसाला.
2 ते 2 चमचे टाकायचे, म्हणजे जास्त तिखट पण नाही होत, म्हणजे जास्त गोड पण नाही होत. आणि नंतर त्यामध्ये ॲड करते वहिनी ही हळद आहे,
हो, ही घरची हळद आहे.
घरची हळद आहे, जी आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, हळदीचे आपण व्हिडिओ टाकले होते, ते आमच्या घरची हळद आहे.
अर्धा चमच हळद टाकली.
अर्धा चमच हळद टाकली वहिनीनी. आणि आता हा जो मसाला आहे संडे गरम मसाला, तो 1 चमच टाकते, अंदाजाने टाकते 1 चमच, तिच्या अंदाजाने टाक, हां 1 चमच टाकलेला. ह्या संडे मसाल्याने काय होतं, चव वेगळी येते.
गरम मसाल्यामध्ये आहे ऑलरेडी भाजलेलं, त्यामुळे अर्धा चमच टाकला आहे.
अच्छा
स्वाद चांगला येतो. काळी मिरी, लवंग, दालचिनी, खडा मसाल्यांचं बनलेलं आहे.
अच्छा
काळी मिरी, लवंग, दालचिनी, जे आपले अख्खे मसाले त्यांना मिक्स करून बनवलेला हा संडे मसाला.
अच्छा अच्छा.
भाजीला छान कलर आला आहे.
मस्त बघा, कलर बघा किती छान आला आहे बघा, तुम्ही बघू शकता. हा फक्त तेल आणि कांदा आणि टमाटर आणि मसाला टाकलेले आहे, त्याचा कलर आलेला आहे.
मसाला टाकलेला आहे.
आणि अजून आपला हा जो गरम मसाला आहे वाटलेला तो अजून टाकायचा आहे आपल्याला. तर ते सगळे व्यवस्थित मिक्स होऊ द्या. आणि आता बघा हा वाटलेला मसाला पहिले पाट्यावरती वाटायचो, आमचे पाटे अजून आहेत, पण आता पाट्यावरती सहसा कोण वाटत नाही, त्यामुळे मिक्सरला वाटण केलेलं आहे. तुम्ही मगाशी बघितलं असाल.
चांगला भाजून घ्यायचा आहे.
मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे ना.
हळदी भाजलेला आहे, पण थोडा अजून भाजायचं तेलामध्ये.
गॅस फास्टच ठेवायचा.
नाही, स्लो केला.
गॅस आता कमी केला थोडासा बघा. आणि हा इकडे मुलांचा शिजलेला आहे म्हणून बहिणीने गॅस बंद केला आहे. आणि बघा मस्त. अंजूच्या अंजू किती भाकऱ्या झाल्या तुझ्या? अंजूच्या सहा भाकऱ्या झालेल्या आहेत आणि ही सातवी तिने टाकले.
टाकू मी?
आणि आपण चवीनुसार त्यामध्ये मीठ, चवीनुसार मीठ ॲड करायचं ना?
हां.
चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. जसं तुमची क्वांटिटी असेल तसं तुम्ही मीठ टाकू शकता. तर ही आमची क्वांटिटी 8 ते 10 माणसांपुरती आहे, म्हणून त्यानुसार त्या चवीनुसार आम्ही टाकतो.
एक चम्मच मीठ टाकलं आहे.
आणि हे बघा, 1000 रुपये किलोची भाजी आहे ही. हे मार्केटमध्ये सध्या 1000 रुपये किलोनी, गेल्या वर्षी 1000 होते, यावर्षी 1100 किंवा 1200 रेट झाले असेल काजूचे. ते आम्ही कोकणी माणसं आम्ही जेवणात वापरतो. 1000 रुपयाची भाजी खातो बघा.
ते
सगळे व्यवस्थित मसाले सगळे मिक्स केलेले आहेत वहिनीने. थोडंसं पाणी टाकलं त्यामध्ये.
आणि याच्यावरती आता झाकण लावायचे 10-15 मिनिट.
एकदम गॅस बारीक करून की?
नाही, मीडियम करून 15 मिनिटं गॅस
गॅस मिडियम करून, वहिनी सांगितल्याप्रमाणे गॅस मिडियम करून त्यावरती 15 मिनटं झाकण मारून ठेवायचं असं. चला आता मग 15 मिनिटांनी भेटू. जी अंडी घेते त्या अंड्याला चिरा मारून घ्यायच्या, जेणेकरून मसाले त्या अंड्यांमध्ये व्यवस्थित बसतील. तर 10 मिनटं झाले जवळजवळ. 10 मिनिटांना पुन्हा आपण झाकण काढलेलं आहे बघा. हे काजूच्या ज्या बिया होत्या हे बघा, मस्त सगळ्या
कधी अलगद मारायची, नाही तर बिया शिजल्यामुळे तुटणार.
अच्छा, म्हणजे पली ही जी आपण मारतो ना, अलगद मारायची. हे बघा, शिजले की नाही बघते.
शिजले.
शिजलेत ना? पली अलगद मारायला लागते, कारण जो बिया आपण ऑलरेडी आपण उकळून घेते, त्यामध्ये जोरात मारले पहिले तर ह्या बिया विरघळून जाणार या मसाल्यामध्ये. आणि आता ही जी अंडी आहेत
ही अंडी टाकणार.
एक एक करून आपण सगळी अंडी त्यामध्ये टाकून घेऊया. हे बघा. आणि पुन्हा एकदा पल्ली मारून ते पुन्हा एकदा झाकण ठेवावं लागेल ना विनी?
हां.
आणि गावाला गरमी भरपूर आहे या टायमाला. पाऊससुद्धा पडला आहे काही काही ठिकाणी आपल्या खेड तालुक्यामध्ये.
याच्या अंडे कापलेले आहेत, त्यामुळे याच्यामध्ये मसाला मिक्स होण्यासाठी थोडं फिरवून घ्यायचं आणि आता याच्यावरती झाकण मारायचं.
आता पुन्हा झाकण मारायचं ना?
5 मिनिटं ठेवायची. म्हणजे 15 मिनिटं.
5 मिनिट झाकण मारून आपली काजूची भाजी तयार झाली. तर मित्रांनो, ही काजूची भाजी आम्ही तुम्हाला जेवताना दाखवू. तर हे बघा, वहिनीने मस्त झाकण मारून भाजी आता फक्त अशी 5 ते 10 मिनटं अशी ठेवणार. बघा किती सुंदर वाटते खायला, किती चांगली वाटेल. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो पुढे. भाकरींसोबत काजूचे बिया आणि ही अंडी खायला किती मजा येते ते. चला मित्रांनो, आपले ही जे भाजी आहे ती शिजलेली आहे आणि आता एक लास्ट स्टेप राहिली, ती म्हणजे आता कोथिंबीर. हे बघा, कोथिंबीर टाकण्याने किती भाजीला शो आला आहे बघा आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसते. हे बघा.
झोप आता.
जा.
मला आज तुमचा ॲक्ट खरंच आवडला, खूप छान होता.